जे बाम लावून रडत होते आणि बाम लावून रडताना सांगत होते की मी बोलणार नाही मला झोप येत नाही असं झालं तसं झालं आणि रडताना सांगत होते भाजपला काय सगळे पक्ष संपवायचे का सगळे पक्ष संपून टाकायचे का ही कोणती पद्धत आहे अजून कुठे चालतं का अजून असतं का कुठे असा अवकात नसलेला माणूस उद्धव ठाकरे या नावावर जर एकेरीवर बोलत असेल तर अवकात दाखवणे गरजेचे आहे ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिलं ज्या रामदास कदमांना मातोश्रीने एवढं दिलं जेव्हा जेव्हा सत्ता आणि स्वार्थ त्यांना नडला तेव्हा तेव्हा ते असेच जेव्हा जेव्हा सत्ता स्वार्थ पुढे आला तेव्हा तेव्हा ते असेच जेव्हा कधी त्यांना कुणी काही देत नाही तेव्हा रडायचं घरा काढायचं ते काही सोडत नाहीत लोकांना वाटेल ताई तुम्ही असं बोलताय का हो आम्ही असं बोलायला भाग पाडलं जातं कारण जर एखादा रामदास कदम ज्याच्याकडून मातोश्री आणि शिवसेना हे छत्र काढून घेतलं तर रामदास कदम ची अवकात काहीच राहत नाही असा अवकात नसलेला माणूस उद्धव ठाकरे या नावावर जर एकेरीवर बोलत असेल तर अवकात दाखवणे गरजेचे आहे ती दाखवली पाहिजे आणि तेही सांगितलं पाहिजे की तुम्ही जेव्हा बोलताय जेव्हा मी सांगते की, की अरे तो रस्त्याने चालणारा जो कुत्रा आहे की ज्याला एखादा सत्ता स्वार्थ दिसला की लगेच तो असा करतोय हा अजून एक अजून एक आठवलं बरच ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जात आहे बघा उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जात आहे बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता कुणीतरी रामदास कदमांना सांगा इकडं त्याचे कुणी खबरे खुबरे असले तर मोबाईल चालू ठेवून त्याला ऐकवा ऐकवा त्याला सांगा अर दादा वाघ पाळला जात नसतो कुत्री मांजर पाळली जातात कुत्री मांजर तुम्ही शिवसेनेबद्दल बोलाल तर आम्ही आधीच सांगितलंय तुमचा व्याजा व्याजासकट हिशोब केला जाईल आणि प्रत्येकाचा केला जाईल ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिल्यानंतरही जे बाण लावून रडत होते आणि बाण लावून रडताना सांगत होते की मी बोलणार नाही मला झोप येत नाही असं झालं तसं झालं अहो माझ्या पोराचं काय झालं माझ्या पोराचं कसं झालं भास्कर दादा तुमचं पर्वाचं भाषण मी ऐकलं मला फार मनापासून आवडलं त्यातलं एक महत्वाचं वाक्य आवडलं की इतरांच्या सारखा मी माझ्या पोराला सेटल करा असं कधीही सांगत बसणार नाही माझा पोरगा विक्रांत मध्ये तेवढं कर्तृत्व आहे तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल पण रामदास कदमांसारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते त्यामुळे योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं वा लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या जे रामदास कदम आधी सांगत होते की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही गेलो तेच रामदास कदम आत्ता सांगायला लागले अगदी सहा दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा आणि रडताना सांगत होते भाजपला काय सगळे पक्ष संपवायचेत का सगळे पक्ष संपून टाकायचे का ही कोणती पद्धत आहे असं कुठे चालतो मी म्हणाला अरे किती किती रडशील दादा किती रडशील एवढं कशासाठी रडायचं आहे काय इतकं रडू आहे रामदास कदमांना अरे हे भाजपचं म्हणजे असं झालं आपण दोघं भाऊ भाऊ माझं तेवढं खाऊन टाकू आणि तुझं तेवढं जपून ठेवू काय सुचवतो रामदास कदम ज्या योगेश कदमची ची लायकी नाही लायकी नसलेल्या योगेश कदमांना फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि मातोश्रीचा वरद मिळाल्यामुळे तुम्ही इथं उभं करू शकलात ताकद असेल खरंच योगेश रामदास कदमांची तर रामदास कदम तुमच्यासारखी भाषा मी कितीही प्रयत्न केला तर तेवढी खालच्या थराची भाषा मला येत नाही पण कदमांसारख्या लोकांना हे सांगितलं लो पाहिजे की जर खरंच तुमच्या धमक असेल कुवत असेल लायकी असेल तर भाजपकडे गळे काढून रडून तिकीट मागण्यापेक्षा गद्दारीचा कलंक लावून एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत जाऊन लाचार होण्यापेक्षा कधी स्वतः अपक्ष लढवून बघा तुमची काय कुवत आहे लोक तुम्हाला किती दाखवतात ते तुमची जागा काय आहे ते तरी लोक दाखवतील काय पद्धतीचं घाणड राजकारण करता इथे तुम्हाला तुमच्या पोराला म्हणजे जोपर्यंत पर्यंत मातोश्रीचा वरध हस्त होता तुमचा पोरगा आमदार होऊ शकला पण ज्या क्षणी तुम्ही गद्दारी केली त्यानंतरची परिस्थिती काय नगर परिषद आणि स्थानिक प्रशासनातही तुम्हाला लोकांनी नाकारलं योगेश कदमचं पॅनल नाकारलं आणि त्यानंतर योगेश कदमाने काय करत कदमान मोरे ताई ज्या चिन्हावर निवडून आल्या त्याच निवडून आलेला ना त्या योगेश कदमने किंवा त्यांच्या सगळ्या पॅनलला किंवा त्यांना कामच करता येऊ नये या पद्धतीची सगळी बांधणी करायची मांडणी करायची सीओ आला अधिकारी आला त्यांना काम करू द्यायचं नाही कुठलंच काम करू द्यायचं नाही ना पेपरचं बिल ना पाण्याचं बिल ना बिल बिल ना कामाचं कामच करू द्यायचं नाही एवढ्यावर भागत नाही मला त्यांनी सांगितल्यावर आश्चर्य वाटलं की मोरे त्यांच्या पोराची पंचायत समितीच्या कामावरून सरकारी कामावरून कमी करण्यापर्यंत जर योगेश कदमची मजल जात असेल तर योगेश कदम मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की तुम्ही बांगड्या भरा कारण बांगड्यांमध्ये प्रचंड ताकद असते प्रचंड ताकद असते योगेश कदम तुमचे वडील ज्या पद्धतीने बाम लावून रडतात तसे तुम्ही ही रडत राहा आणि हो मागच्या वेळेला मी बोलून गेल्यावर रामदास कदम म्हणाले की आता आता शिवसेनेकडे एक नवीन हिरोईन आलेली आहे अरे हो चित्रपटात जसा हिरो आणि नायक असतो तशी हिरोईनही महत्वाची असते आता नायिका प्रधान चित्रपट आहेत रामदास कदम मी तुमच्यासारखी खलनायक किंवा खल्लाई का नाहीये किमान हे तरी तुम्ही मान्य करता हे जास्त महत्वाचे नाही का दादा हो लोकसभेच बिगुल वाजलेलं आहे अवघ्या काही तासात काही दिवसात आचारसंहिता येऊन ठेपलेली आहे आणि अशा सगळ्या काळांमध्ये भाजपाची एक, एक यादी सुद्धा बाहेर येते आणि या पार्श्वभूमीवर आपण सगळे इथं एकत्र जमतोय पण हे एकत्र जमणं नुसतं एकत्र येणं नाही हे एकत्र जमणं एक वैचाराची बैठक तयार करणं आहे हे एकत्र येणं आपला स्वतःशी एक प्रण करणं आहे जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की होय रामदास कदमसारख्या माणसाला धडा शिकवला पाहिजे जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ज्यांना मत दिलं होतं ते मत व्यक्ती रामदास कदम याच्याकडे बघून दिलं नव्हतं तर आम्ही ते मत मातोश्री आणि उद्धव ठाकरे साहेब हे नाव बघून दिलं होतं तर पुन्हा एकदा त्याच कदमांना धडा शिकवण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आली आहे त्यासाठी एकत्र येऊन बसणं गरजेचं आहे इथे संजय कदम साहेब असतील किंवा अजून अनेक मंडळी आहेत जी माणसं लढत आहेत जी माणसं काही मांडत आहेत जी माणसं रोज लोकांच्या प्रश्नांना भिडत आहेत या रोज लोकांच्या प्रश्नांना भिडताना आपण सगळेजण सन्माननीय पक्षप्रमुखांचं आगमन या मंचावर झालं